पहिलं बाळ, पहिली जबाबदारी आणि पहिलीच भीती. बाळ थोडंसं रडलंय आणि आई घाबरतीये, मी काही चुकीचं करत नाहीये ना? सगळे सल्ला देतात ते, आई गोंधळते आणि मनात एकच प्रश्न, मी चांगली आई आहे ना? आई, आजचा हा video तुला दोष देण्यासाठी नाही, आजचा हा video तुला confidence देण्यासाठी आहे. नमस्कार माझ्या सर्व नवीन आईंनो, आजचा हा video newborn care mistake. आज आपण पाहणार आहोत First Time Mom कोणत्या चुका करतात, त्या चुकामागची कारणे काय आणि योग्य पद्धत कोणती. आजचा हा video शेवटपर्यंत नक्की बघ, कारण Perfect आई नसते, पर जाणीव असलेली आई असते. तर मिस्टेक नंबर 1, बाळ रडतंय म्हणजे त्याला लगेच दूध देणं. बाळ रडलं की आई लगेच त्याला फीडिंग करते, पण लक्षात ठेव, बाळ फक्त भुकेसाठी नाही रडत. बाळाच्या पोटात गॅस झाला असेल, डायपर ओला झाला असेल, बाळाला खूप थंडी वाजत असेल किंवा खूप गरमी होत असेल, अशा अनेक कारणामुळे बाळ रडत असते. आणि जर आपण त्याला बिना कारण बघता असं दूध देत राहिलो तर त्याच्या पोटामध्ये गॅस तयार होतो, त्यामुळे बाळाला उलटी होणे, चिडचिड होणे. तर योग्य का आहे, काय करायला पाहिजे? सगळ्यात पहिली गोष्ट, कारण ओळख. बाळ का रडतंय आणि मगच त्याला फीड कर. मिस्टेक नंबर 2, बाळाला खूप घट्ट गुंडाळणे. पूर्वीचे लोक सल्ले देत होते, बाळाला खूप घट्ट गुंडाळ म्हणजे बाळाचे हातपाय हे सरळ होतील. पण आई, आजचा ट्रूथ हा वेगळा आहे. तू पण असेच सल्ले ऐकते का? बाळाला खूप घट्ट घट्ट बांधल्याने त्या बाळाला उकडतं, श्वास घ्यायला, त्याच्या त्वचेला श्वास घ्यायला अवघड जातं. बाळाला घट्ट गुंडाळल्याने त्याच्या हिप डेव्हलपमेंटला खूप परिणाम करतं. तर मग काय करायचं? बाळाला हलकं, कम्फर्टेबल आणि मोकळं वाटलं पाहिजे असं त्याला गुंडाळ. मिस्टेक नंबर 3, प्रत्येकाचा सल्ला ऐकणे. आणि हे जवळपास प्रत्येक न्यू मॉम सोबत होतं, माझ्यासोबत देखील असंच झालेलं आहे. आई आज एक जण म्हणते हे कर, तर उद्या दुसरे जण म्हणते हे करू नको, आणि यातूनच आईला कन्फ्युजन होते. तर लक्षात ठेव, सगळे सल्ले हे तुझ्या बाळासाठी नाहीत. आपण जर असं सर्वांचं ऐकत राहिलो तर मनात आईचा गिल्ट तयार होतो आणि तो गिल्ट दिवसेंदिवस वाढतच जातो. तर मग काय करावं काय नाही? पेडियाट्रिशियनची सल्ला घे आणि तुझी तू काळजी घे. हाच बेस्ट वे आहे बाळाची काळजी घेण्यासाठी. मिस्टेक नंबर 4, जे जवळपास सगळ्या आई करतात आणि मी देखील केलेली आहे, बाळ झोपलं की बाळाला लगेच उठवणे.
प्रत्येक न्यू मॉमला वाटते, बाळ दिवसा झोपले तर ते रात्री झोपणार नाही, ते रात्रीच्याला जागं राहील. हा खूप मोठा मिथ आहे, खूप मोठा. नवजात बाळाला 16 ते 18 घंट्याची झोप लागत असते आणि त्याची ही झोप आपण जर डिस्टर्ब केली तर बाळ हे चिडचिड करतं, फिडिंग इश्यू होतात. झोप म्हणजे बाळासाठी ग्रोथ. झोपेत बाळाची सिस्टीम ही ग्रोथ करत असते आणि ह्या सवच बाळाचा ब्रेन देखील डेव्हलप होत असतो. बाळ जितकं झोपेल त्याचं ते आरोग्य निरोगी राहील. Mistake number 5, over cleaning. बाळासाठी ओव्हर क्लिनिंग. बाळ म्हणजे क्लीनलीनेस, पण ओव्हर क्लीनलीनेस म्हणजे प्रॉब्लेम. प्रत्येक गोष्टीचा अतिरेक केला की ती गोष्ट खराब होते, म्हणतो ना आपण नेहमीच, तर तसंच हे. बाळाला रोज साबण लावणे, गरजेपेक्षा जास्त साबण लावणे, बाळाला जास्त वाईप करणे, जास्त पावडर लावणे, यामुळे बाळाची स्किन ही खूप ड्राय होते. स्किनवर रॅशेस येऊ शकतात, स्किनला ॲलर्जी होऊ शकते. बेबी स्किन ही खूप नाजूक असते, तिला डेलिकेटपणे हँडल केलं पाहिजे. बाळासाठी लेस is more हा फॉर्म्युला महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला एक सांगते, माझ्या ओळखीचीच एक आई आहे, न्यू मॉम आहे, जी नेहमी स्वतःला दोष देत होती. हा, मी काहीतरी चुकीचं करते, मी काहीतरी चुकीचं करते बाळासंग, माझं बाळ माझ्यावर नाराज आहे. तर एक दिवस काय झालं, तिने हे समजून घेतलं की तिच्या बाळाला परफेक्ट आई नको आहे, तिच्या बाळाला प्रेझेंट आई आहे, प्रेझेंट आई हवं आहे. बाळ तुमचं परफेक्शन नाही मागत, बाळ तुमचं प्रेम मागतं. बाळाला तुमचा स्पर्शही पुरेसा आहे. तुम्ही देखील परफेक्ट होण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही प्रेझेंट आहात तेच पुरेसं आहे. प्रेझेंट राहा. बाळाला काय हवं आहे काय नाही ते समजून घ्या. बाळ का रडतंय ते समजून घ्या. मिस्टेक नंबर 6, स्वतःकडे दुर्लक्ष करणे. प्लीज, ही गोष्ट जवळपास प्रत्येक आई करते. आई म्हणते माझं काय आहे, पण ऐक, ही गोष्ट फक्त तुझ्यावर नाही तर तुझ्या बाळावर देखील परिणाम करते. आपले इमोशन हे बाळाला कळतात. जर आई थकलेली असेल तर बाळ देखील आईचं स्ट्रेस फील करतं आणि ह्यामुळे बाळ चिडचिडं होतं. जर आई ठीक असेल तर बाळ देखील सेफ असते. त्यामुळे फक्त बाळाचीच नाही तर तुमची देखील काळजी घ्या. तुम्ही एक हिलिंग जर्नीमध्ये आहात. तुमच्या बॉडीला, तुमच्या शरीराला आरामाची गरज आहे. पुरेशी झोप घ्या, पुरेसं पाणी पिया, थोडासा आराम करा. आणि हे सगळं स्वार्थ नाही आहे, सेल्फिशनेस नाही आहे, ही तुमच्या शरीराची गरज आहे. कारण तुमची बॉडी ही खूप खूप बदलातून जात आहे आणि ती हिलिंग प्रोसेसमध्ये आहे.
तर सर्व नवीन आईंना काय लक्षात ठेवायला हवं? 1, चुका ह्या होत राहतात. 2, शिकायला वेळ लागतो. 3, घाबरणं ही नॉर्मल गोष्ट आहे. प्रत्येक दिवस हा नवीन असतो, प्रत्येक अनुभव हा नवीन असतो, प्रत्येक गोष्टी आई नवीन काहीतरी शिकत असते. आणि आई बनणे म्हणजे हे परीक्षा नाही आहे. हा एक सुंदर असा प्रवास आहे. हा प्रवास एन्जॉय करा, काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, बाळाची काळजी घ्या. आणि आई, आज तू चूक करते याचा अर्थ असा नाही आहे की तू वाईट आहे. याचा अर्थ असा आहे की तू प्रयत्न करत आहेस आणि प्रयत्न करणारी आई ही कधीच वाईट नसते, हो ना? तुझं बाळ हे तुझ्याकडून परफेक्शन नाही मागत. मी परत एकदा सांगते, तुझं बाळ तुझ्याकडून परफेक्शन नाही मागत आहे. तुझं बाळ तुझ्याकडून फक्त थोडंसं प्रेम मागत आहे. हा video एखाद्या न्यू मॉमला नक्की पाठवा जिला हे video ऐकण्याची गरज आहे, जिला वाटत आहे की मी कुठंतरी कमी पडत आहे. आपण सगळे एकत्र शिकूयात, एकत्र ह्या जर्नीचा भाग होऊयात, एकत्र स्ट्रॉंग होऊता, एकत्र हील होऊता. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणत्या कोणत्या मिस्टेक केल्या आहेत आणि हा video तुम्हाला कसा वाटला. आजचा हा video मी इथंच थांबवत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचा पुढचा video हा कोणत्या टॉपिकवर हवा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय. आणि हा कालचा हा video पाहिला आहे का तुम्ही? ब्रेस्ट फीडिंग करताना पेन होणं, त्रास होणं, ब्लिडिंग येणं, ह्यावर मी एक video बनवलेला आहे. चॅनलवर जाऊन तो नक्की वॉच करा. बाय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.